नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मसावि मसावि कसा काढायचा त्याबद्दलचं बेसिक हे घेणार आहोत आणि त्यानंतर याचे शाब्दिक उदाहरणेसुद्धा घेणार आहोत. आता हे उदाहरणसुद्धा आपण शेवटी घेणार आहोत. या व्हिडिओच्या शेवटी एक उदाहरण मी तुम्हाला वाचून दाखवतो. चंद्रपूरजवळील ताडोबा व्याघ्र प्रकल्प पाहण्यासाठी सहावी व सातवीच्या वर्गातील अनुक्रमे एकशे चाळीस व एकशे शहाण्णव विद्यार्थी सहलीला गेले. प्रत्येक इयत्तेतील विद्यार्थ्यांचे समान संख्येचे गट करायचे आहेत. प्रत्येक गटाला माहिती देण्यासाठी एक मार्गदर्शक त्याची फी देऊन मिळतो. जास्तीत जास्त किती विद्यार्थी प्रत्येक गटात असू शकतील? प्रत्येक गटात जास्तीत जास्त विद्यार्थी घेण्याचे कारण काय? हे इतकं मोठं उदाहरण वाटते, ते अगदी सोपं आहे, ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. चला तर आपण या व्हिडिओला लगेच सुरुवात करूया की मसावि महत्तम सामायिक विभाजक. आता या ठिकाणी तुम्हाला दोन भागाकाराचे उदाहरण दिसत आहेत. हे छत्तीसला चारने भागायचं आहे, चार नवे छत्तीस आलेलं आहे. हा जो आहे हा भाज्य, हा भाजक, हा भागाकार आणि ही खाली आलेली बाकी. या ठिकाणी सुद्धा भागाकार, भाज्य, हा भाजक आणि ही बाकी. आता पहा इथं काय होतंय, भाजक आणि विभाजक यातील काय फरक आहे. तर चारने छत्तीसला भागल्यानंतर नऊ भागाकाराला आणि बाकी शून्य आली, म्हणजे छत्तीसचा चार हा काय आहे तर विभाजक आहे. काय आहे? विभाजक, हा विभाजक आहे. पासष्टला नऊने भाग घातला, बाकी दोन आली, हा विभाजक नाही होत. पासष्टचा नऊ हा फक्त भाजक होतो. बऱ्याच जणांना हे कन्फ्युजन आहे, भाजक आणि विभाजक यामधला जो फरक आहे हा अगदी सोप्या शब्दात आपण आणि प्रत्यक्ष उदाहरणात या ठिकाणी समजून घेतलेला आहे. ज्या संख्येने जो भाजक असतो त्यांनी भाज्याला भाग घातल्यानंतर बाकी शून्य येते, बाकी शून्य आलेला विभाजक असतो, परंतु बाकी उरते तो भाजक असतो. आता छत्तीसचे विभाजक घेतलेले आहेत. आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया. मसावि महत्तम सामायिक विभाजक. पहा विभाजक म्हटले म्हणून मी तुम्हाला हा विभाजक हा शब्द अगोदर समजून सांगितला आहे. तर की बाकी शून्य येणारा अंक छत्तीसचे विभाजक, छत्तीसला या एवढ्या संख्येने भाग जातो आणि बाकी शून्य येते. एक आहे, दोन आहे, तीन आहे, चार आहे, सहा आहे, नऊ आहे, नऊ चौक छत्तीस, बारा त्रिक छत्तीस, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस एक छत्तीस, हे सगळे त्याचे काय आहेत? विभाजक आहेत. अठ्ठेचाळीसचे विभाजक एक आहे, दोन आहे, तीन आहे, चार आहे, सहा आहे, सहा आठ अठ्ठेचाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस. या दोन्ही संख्यांच्या विभाजकामधले सामायिक विभाजक कोणते कोणते आहेत? तर हा एक, हा इथं आहे, इथं आहे. आपण सामायिक सामायिक विभाजकाला म्हणजे दोन्हीकडे असणाऱ्या गोल करूया एक तुम्हाला लक्षात राहण्यासाठी. हा दोन इथं आहे, इथं आहे, म्हणजे हा दोन. हा तीन विभाजक छत्तीसचाही आहे आणि अठ्ठेचाळीसचा आहे. चार विभाजक छत्तीसचाही आहे आणि अठ्ठेचाळीसचा आहे. मी सामायिक विभाजक खाली लिहितोय. सहा विभाजक छत्तीसचाही आहे, अठ्ठेचाळीसचाही आहे. इथं नऊ आहे, खाली नाही. इथं आठ आहे, वर नाही. त्यानंतर बारा विभाजक छत्तीसचाही आहे आणि अठ्ठेचाळीसचाही आहे, मात्र अठरा नाही, चोवीस नाही, छत्तीस नाही. मग यातला सगळ्यात मोठा विभाजक जर कोणता असेल तर बारा आहे. म्हणून छत्तीस आणि अठ्ठेचाळीसचा मसावि महत्तम सामायिक विभाजक. पहा, या शब्दातच इथं तुम्हाला समजून जातं की बारा आहे. या दोन्हीला सामायिक असणारा विभाजक हा हा जो मोठा विभाजक, सर्वात मोठा, महत्तम म्हणले, महत्तम म्हणजे मोठा. मग ठीक आहे, आपण छत्तीसचे आणि अठ्ठेचाळीसचे विभाजक या ठिकाणी लिहिले आहेत, त्यावरून हे समजलं. परंतु जेव्हा हे विभाजक काढायचे असतात, आपल्याला दोन अंक दिलेले असतात किंवा एक गणित असतं, छत्तीस आणि अठ्ठेचाळीसचा मसावि काढा. हे काढण्याची अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की काय करायचं, छत्तीस अठ्ठेचाळीस या दोन संख्यांचे आपल्याला मसावि काढायचा आहे. मग याला अगदी सगळ्यात छोट्यात छोटी संख्या समसंख्या आहे, मग दोनने भाग घातला, बे एक बे, बे आठी सोळा, बे दोन्ही चार, बे चोक आठ. पहा परत दोन न बे सक ब्याण्णवे अठरा, बे एक बे, बे दोन्ही चार. आता इथं नऊ आहे, इथं बारा आहे, परंतु बाराला दोनने भाग जातो, परंतु तीन नाही. मग दोन्हीला सारख्याच संख्येने भाग जाणारी संख्या पाहिजे. मग तीन न तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. बस, आता इथं आपल्याला थांबून जायचे. मग का? कारण दोन्हीला भाग जाणारे विभाजक आपल्याला शोधायचे होते आणि सामायिक विभाजक म्हणजे जो छत्तीसलाही भाग जाणार आहे आणि अठ्ठेचाळीसलाही आहे. मग हे सामायिक विभाजक जर आपण या ठिकाणी लिहिले आहे, एका बाजूला लिहू आपण, दोन गुणिले दोन गुणिले तीन, बेदुनी चार चार त्रिक बारा, हा त्याचा मसावि आला, महत्तम सामायिक विभाजक आलेला आहे. अगदी मसावि काढण्याची सोप्यात सोपी पद्धत. खालचे अवयव खाली लसावी काढायचे झाल्यानंतर पुढे जायचं, परंतु जेव्हा दोन्ही संख्येला भाग जातो तिथपर्यंत भाग घालून इथंच थांबायचं. हे इथंपर्यंत काय निघतो याचा मसावि. आता दुसरं उदाहरण आपण बघू. पहा, या ठिकाणी एक्क्याऐंशी आणि नव्याण्णव आहे. हे त्याच पद्धतीनं मसावि काढण्याची किंवा मग ते दोन दोन्ही संख्यांचे वेगवेगळे अवयव पाडायचे, सामायिक अवयव लिहायचे, ती सुद्धा पद्धत आहे.
एक्क्याऐंशी आणि नव्याण्णव. आता पहा, इथं समसंख्या नाहीत, तीन भाग जातो, आठ आणि एक नऊ, तीनच्या कसोटीत आहे, नऊ नऊ अठरा तीनच्या कसोटीत आहे. मग तीन भाग घातला, तीन दोन्ही सहा, तीन सत्त एकवीस, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ. पुन्हा तीन भाग जातो, तीन नव्वे सत्तावीस, तीन एक तीन, तीन एक तीन. पहा, मग आता इथं नऊ आणि अकरा आले, आता आपण स्टॉप व्हायचं, कारण इथं नऊला तीन भाग जातो परंतु अकराला जात नाही. आता आपल्याला काय करायचं की ह्याचे जे सामायिक अवयव आहेत तीन गुणिला तीन, तीन त्रिक नऊ, हा यांचा काय आलेला आहे मसावि, महत्तम सामायिक विभाजक. पुढं जाणार नाहीत या व्हिडिओत, आपण फक्त मसावि काढण्यापुरतंच आपण तेवढ्यापर्यंतच हे उदाहरणं पाहणार आहोत. त्यानंतर आता दुसऱ्या दोन संख्या दिलेल्या आहेत आपल्याला, पंचवीस आणि पंच्याहत्तर. मग यांचासुद्धा मसावि काढण्यासाठी सरळ अवयव काढण्याची सोपी पद्धत आपण वापरू. दोन्ही संख्येच्या एकक स्थानी पाच आहे, मग आपल्याला पाचने भाग घालावा लागतो. पाचचा पाचा पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, मग पाच एक पाच, सहा सात दोन उरते, दोन दशक पाच पंचवीस होते, पाचा पाचा पंचवीस. परत पाचने भाग घातला, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा. आता दोन्ही संख्येला तीनला एकला तीननं भाग जात नाही, मग यांचे अवयव जर सामायिक अवयव काय आले असतील तर पाच गुणिले पाच, म्हणजे यांचा मसावि काय आला, मसावि हा पंचवीस आलेला आहे. पहा, इतकं सोपं आणि पटापट आपण मसावि काढू शकतो आणि मसावीचा उपयोग कुठं होतो हे सुद्धा आपण उदाहरणामधून घेत आहोत. त्यानंतर एकशे वीस आणि एकशे चव्वेचाळीस मोठे उदाहरण आले तरी घाबरून जायचं नाही. या ठिकाणी दोन्ही मी दुसरीसुद्धा पद्धत या ठिकाणी तुम्हाला सांगतो, फक्त ही समजून घेण्यासाठी लक्षात राहू द्या. एकशे वीसचे अवयव वेगळे पाडले आणि एकशे चव्वेचाळीसचे अवयव वेगळे पाडले. या ठिकाणी काय करावं लागतं पहा, तर दोनने भाग घातला, बेसख बारा, बेशून्य शून्य, बेत्रिक सहा शून्य, बे एक बे, बे पंच दहा. आता तीननं भाग जातो, तीन पाचशे पंधरा आणि पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, तीस दोन्ही साठ, साठ दोन्ही एकशे वीस, म्हणजे एकशे वीसचे अवयव आहेत. आता एकशे चौवेचाळीसचे अवयव, बेसाती चौदा, बे दोन्ही चार, बेत्रिक सहा, बेसख बारा, बे एक बे एक उरला, बे आठे सोळा, त्यानंतर दोन न ब्याण्णव अठरा, तीन न घातला, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन. ही जी दुसरी पद्धत आहे, इथं पहा, इथं काय करावं लागतं, मग सुरुवातीला आपण लिहिल्याप्रमाणे एकशे वीसचे अवयव दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला तीन गुणिले पाच, एकशे वीसचे अवयव. एकशे चव्वेचाळीसचे अवयव दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, नऊ दोन्ही अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर, बहात्तर दोन्ही एकशे चव्वेचाळीस. मग ह्यांचे सामायिक अवयव हा दोन गुणिले इथला दोन गुणिले हा दोन गुणिले इथं दोन आहे पण आता वर दोन नाही राहिला, हा तीन तीन, म्हणजेच तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, बारा दोन्ही छत्तीस. हा यांचा काय आला मसावि छत्तीस आला. परंतु मी तुम्हाला जी नेहमी आता ह्या मागच्या दोन तीन उदाहरणात जी पद्धत सांगितली ती पद्धत जी आहे ती पद्धत बघा, एकशे वीस आणि एकशे चव्वेचाळीस यांना एकत्रितपणानं भाग घालायचा. दोन न बेसक बारा शून्य, इथं बेसती चौदा आणि बेदोनी चार. आता परत दोनने भाग जातो, बेत्रिक सहा बे शून्य शून्य, बेत्रिक सहा बेसख बारा, परत दोन बे एक बे बे पंचे दहा, बे एक बे बे दोन्ही चार, बेत्रिक सहा. काय झालं नाही, इथं काय झालं बे एक बे एक उरला, बे आठे सोळा, सॉरी. मग आता इथं पंधरा आहे, इथं अठरा आहे, तीनचे विभाजक आहेत दोन्ही, तीनने भाग जातो कारण पंधराला दोनने नाही जात, मग तीनने भाग घालू आपण. तीन पाचशे पंधरा, तीन सख अठरा. आता पाच आलं सहा आलं, इथं भागाकार थांबवायचं. पहा मग यांची हे अवयव काय आले, जशा इथं आले तेच दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ त्रिक चोवीस, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ त्रिक चोवीस. मग इथं छत्तीस माझ्याकडनं चुकून लिहिण्यात आलं होतं, पहा चोवीस मसावी आलेला आहे. तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, बारा दोन्ही चोवीस, कसाही गुणाकार केला तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, बारा दोन्ही चोवीस, याचा मसावी जर काय आला तर दोन्ही पद्धतीने मसावी जो येतो तो चोवीस येतो या पद्धतीनं. परंतु ही पद्धत थोडीशी जास्त वाढते. या पद्धतीनं पटकन आपण मसावी एका स्ट्रोकमध्ये दोन्ही संख्यांना भाग घालून सामायिक संख्येचा म्हणजेच सामायिक विभाजक काढून आपण तो पूर्ण करू शकतो. आता आपण शाब्दिक उदाहरणाकडे येऊ. या ठिकाणी बघा एक उदाहरण आहे. मावशीने, आपण त्याचं वाचन करू. मावशीने बारा मीटर लांबीची एका रंगाची व अठरा मीटर लांबीची दुसऱ्या रंगाची अशा दोन कागदी पट्ट्या आणल्या आहेत. इथे एक दोन पट्ट्या मी तुम्हाला सहज करून दाखवल्या. करेक्ट, या नोटबुकवर एवढं अठरा मीटर हे शक्य नाही, परंतु लहान मोठ्या दोन पट्ट्या आणलेल्या आहेत. प्रत्येक रंगाच्या कागदी पट्टीचे समान लांबीचे तुकडे करायचे आहेत. जास्तीत जास्त किती लांबीचे तुकडे करता येतील? म्हणजे तुकडे छोटे छोटे नाही करायचे, जास्तीत जास्त मोठ्यात मोठा तुकडा किती करता येईल, म्हणजेच मोठ्यात मोठा तुकडा करायचा म्हणजे मोठ्यात मोठा विभाजक करायचा. मोठ्यात मोठा विभाजक म्हणजे महत्तम सामायिक विभाजक म्हणजे मसावी काढायचा. अशा पद्धतीने या उदाहरणाचा आपण हे लावलं पाहिजे, अर्थ लावला पाहिजे. मग आपण यांचा जो मसावी काढायचा तो बारा आणि अठरा हा काढू. मग ह्या दोन्ही समसंख्या आहेत, दोनने भाग घालू. बेसख बारा, ब्याण्णवे अठरा.
आता इथे सहा आहे आणि तीन आहे, सॉरी सहा आहे नऊ आहे, मग सहाला दोनने भाग जातो परंतु नऊला जात नाही. मग दोन्ही संख्येला सारख्याच कोणत्या संख्येने भाग जातो तर तीनने जातो. तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ. आता सामायिक म्हणजे दोन्ही संख्येला भाग जात नाही, म्हणजेच दोन गुणिले तीन बरोबर बेत्रिक सहा. हा सहा काय आला तर मसावि, महत्तम सामायिक विभाजक, म्हणजे जास्तीत जास्त सहा मीटर लांबीचा एक तुकडा होऊ शकतो. पहा एक दोन तीन चार पाच सहा मीटर, मी बारा ह्याचे काय केलेले आहेत की हा एक सहा मीटरचा तुकडा, एक दोन तीन चार पाच सहा, हा सहा मीटरचा तुकडा. मग इथं सुद्धा आता हे सहा आणि सहा बारा मीटर लांबीची पट्टी संपली. एक एक घर म्हणजे एक मीटर समजूया आपण, इथं तेवढं ॲक्युरेट नाही येणार आपल्याला. एक दोन तीन चार पाच सहा हे सहा मीटरचा एक तुकडा, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे आता परत परत इथं सहा आहे पण तो इथं सहा होत नाही. आलं का लक्षात? एक दोन तीन चार पाच सहा हे आपल्याला इथं जागा नाही पुरलेली. परंतु काय होतं की इथं दोन्ही रंगाचे सहा सहा मीटरचे मॅ जास्तीत जास्त तुकडे आपण काढू शकतो. म्हणजे इथंच अर्थ समजा आपल्याला लक्षात येतो की महत्तम सामायिक विभाजक मोठ्यात मोठा तुकडा त्या संख्येचा. विभाजक म्हणजे पूर्णपणे निशेष भाग जाणारी संख्या. हे उदाहरण आपण या ठिकाणी आपण करून घेतलेलं आहे. पहा बा किंवा हे न करता आपण एक आणखीन एक तुम्हाला इथं मला सांगा वाटतं की बाराचे जे अवयव आहेत तर एक दोन बे सख बारा, तीन चौक बारा, त्याच्यानंतर चार त्रिक बारा आणि सहा दोन्ही बारा. अठराचे जे अवयव म्हणजे विभाजक होतात, एक आणि बारा एक स्वतः एक होतो, दोन नऊ होतो ब्याण्णव अठरा, तीन सखा अठरा, सायंत्रिक अठरा, त्यानंतर सात आठ नाही होत, नऊ दोन्ही अठरा आणि मग अठरा एका अठरा. आता दोन्ही ठिकाणी जो विभाजक आहे मोठ्यात मोठा दोन्हीचा सारा सामायिक विभाजक इथेही असणार आणि इथेही असणार. सहाच्या नंतर इथं नऊ आहे, इथं नऊ नाही, इथं बारा आहे, इथं बारा नाही, म्हणून इथं दोन सामायिक आहे, एक सामायिक आहे, तीन सामायिक आहे आणि सहा सामायिक आहे. म्हणजे मोठ्यात मोठा सामायिक अवयवसुद्धा सहा आहे, म्हणून या दोन्हीचा मसावि जो असेल तर तो सहा आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण आपण घेत आहोत की अठरा मीटर लांब व पंधरा मीटर रुंद जमिनीच्या तुकड्यात भाजीपाला लावण्यासाठी मोठ्यात मोठ्या आकाराची चौरस आकृती सारखे वाफे तयार करायचे झाल्यास प्रत्येक वाफा जास्तीत जास्त किती मीटर लांबीचा असावा लागतो? पहा, मग आता इथं सुद्धा अठरा मीटर आणि पंधरा मीटर, तर यांचा काय करावं लागेल, मोठ्यात मोठा तुकडा किती करू शकतो आपण, वाफे तयार करायचे आपल्याला. मग जमिनीचा तुकडा अठरा बाय पंधराचा आहे, अठरा आणि पंधरा याला काय करायचं, त्याचे अवयव पाडायचे, त्याचा मोठ्यात मोठा तुकडा करायचा म्हणजे महत्तम सामायिक विभाजक काढायचा आहे. ही समसंख्या आहे, विषम आहे, परंतु तीनचे हे विभाजक आहेत. तीन हा या दोन्ही संख्याचा विभाजक आहे. तीन सखा अठरा, तीन पाचशे पंधरा झाला. आता याला तीन भाग जातो तर याला तीन नाही जात, म्हणजेच काय होतं की मोठ्यात म्हणजे याचा मसावि काय आलेला आहे, महत्तम सामायिक विभाजक या दोन्हीचा जो आहे हा आलेला आहे तीन. म्हणजे मोठ्यात मोठा तीन मीटर लांबीचा तुकडा इथं लिहावं लागेल आपल्याला, मोठ्यात मोठा तीन मीटर लांबीचा वाफा तयार करता येतो. मोठ्यात मोठे वाफे तयार करायचे, वाफा तयार होईल. बस, अशा पद्धतीनं आता आपण सुरुवातीला वाचन केलेलं जे गणित आहे ते आपण या ठिकाणी घेणार आहोत. पहा, हे गणित फार मोठं वाटतंय परंतु अजिबात अवघड नाही. या गणिताकडे पहा, वाचन पुन्हा एकदा करतो. चंद्रपूरमधील ताडोबा व्याघ्र प्रकल्प पाहण्यासाठी सहावी व सातवीच्या वर्गातील अनुक्रमे एकशे चाळीस व एकशे शहाण्णव विद्यार्थी सहलीसाठी गेले. कोणत्या वर्गातले गेले होते त्याच्याशी तेवढं काय महत्त्व नाही आपल्याला. विद्यार्थी किती गेलेत, एकशे चाळीस, एकशे शहाण्णव. प्रत्येक इयत्तेतील विद्यार्थ्यांचे समान संख्येचे गट करायचे आहे. पहा, म्हणजे सहावीतले विद्यार्थी एकशे चाळीस, सातवीतले विद्यार्थी एकशे शहाण्णव. इथं आपण लिहिलं तरी चालते, सहावी एकशे चाळीस, सातवी एकशे शहाण्णव. मग यांचे समान गट करायचे. मग प्रत्येक गटाला माहिती देण्यासाठी एक मार्गदर्शक त्याची फी देऊन मिळतो. जास्तीत जास्त किती विद्यार्थी प्रत्येक गटात असू शकतील पहा. मग यांचे तुकडे करायचे, एकशे चाळीस विद्यार्थ्याचे एकशे शहाण्णव विद्यार्थ्यांचे गट करायचे. मोठ्यात मोठा गट, मोठ्यात मोठा तुकडा, मोठ्यात मोठा विभाजक म्हणजेच महत्तम सामायिक विभाजक, म्हणजे आपल्याला यांची मसावि काढावं लागेल. मग एकशे चाळीस आणि एकशे शहाण्णव यांचा मसावि काढायचा आपल्या सोप्या पद्धतीने. दोनने भाग घातला, बेसाती चौदा, शून्याशी शून्य. इथं एकोणावीसला आपण सरळ भाग घालू, ब्याण्णव अठरा, एक उरतो, एक दशक सहा सोळा होतं, बे आठे सोळा.
परत समसंख्या आहेत, दोन भाग घालू, बे एक बे नाही सात आहेत ना, तर बे त्रिक सहा, मग एक उरतो, बे पाचे दहा, इथं नऊ आहेत तर बेचोक आठ, एक उरतो, एक दशक आठ अठरा होतात, ब्याण्णवे अठरा. आता संख्या अशी आलेली आहे की इथं पाच आणि तीन आठ, म्हणजे तीनचाही विभाजक नाही, समसंख्या नाही दोन्हीही. मग आपल्या लक्षात येते की ह्या दोन्ही सातच्या पाड्यातल्या संख्या आहेत, मग सातने यांना भाग जाऊ शकतो, साता पाचे पस्तीस, साती साते एकोणपन्नास. मग यांचा महत्तम सामायिक विभाजक मोठ्यात मोठा तुकडा काय आला, दोन गुणिले दोन गुणिले सात, बेदुनी चार, चार सत्त अठ्ठावीस. आता पहा अठ्ठावीस विद्यार्थी प्रत्येक गटात राहू शकतील जास्तीत जास्त, म्हणजेच इथं लिहावं लागेल खाली आपल्याला प्रत्येक गटात प्रत्येक गटात जास्तीत जास्त अठ्ठावीस विद्यार्थी असतील किंवा राहतील असतील. याच्यापेक्षा मोठा गट आपल्याला करता येणार नाही. अठ्ठावीस अठ्ठावीस विद्यार्थी म्हणजे ह्या दोन्हीचा महत्तम सामायिक विभाजक जो आहे हा अठ्ठावीस. मग जास्तीत जास्त विद्यार्थी असं घेण्याचे कारण काय आहे, तर मोठ्या गटाला, जसे एका गटाला काय आहे की सातवीच्या आणि आठवीच्या विद्यार्थी म्हणजे सॉरी सहावीचे आणि सातवीचे, सहावीचे अठ्ठावीस आणि सातवीचे अठ्ठावीस, मोठ्यात मोठा गट केला तर त्याला एक काय मिळतो आपल्याला मार्गदर्शक मिळतो, गाईड मिळतो. उदाहरणार्थ आपण पर्यटन स्थळावर गेल्यावर त्या ठिकाणी गाईड असतो आणि त्याची फीस पेड करावी लागते. म्हणून जर जास्तीत जास्त विद्यार्थी एका गटात आपण घेतले, परंतु अट कशी आहे की ती समान घ्यायचे, म्हणून सामायिक विभाजक करावा लागतो. आणि जास्तीत जास्त विद्यार्थी घेतील एका गटात समाविष्ट केले तर आपल्याला काय होतं, त्याची कमी मार्गदर्शक लागणार आहेत आणि मार्गदर्शक कमी लागल्यामुळे त्यांची फीस आपली बचत होते. म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थी घेण्याचे कारण ते सुद्धा आपल्याला इथं लिहावं लागेल, विचारलेलं आहे म्हणून. जास्तीत जास्त विद्यार्थी मी शॉर्टमध्ये लिहितो, घेण्याचे कारण कारण मार्गदर्शक फी भरून मिळणार आहे. तो फु फ्रीमध्ये येणार आहे का आपल्याला? नाही आहे. आणि जास्तीत जास्त हे एवढं वाक्य लिहिले की त्याला समजते तुमच्या गणित तपासणाऱ्याला, पेपर तपासणाऱ्याला की काय आहे की यांना ही संकल्पना पूर्णपणे समजलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे आज आपण सोप्या शब्दात मसावि कसा काढायचा, मसावीवरची शाब्दिक उदाहरणं घेतलेली आहेत आणि अशाच प्रकारचा आपण लसावीवरचा जो एक व्हिडिओ तयार केलेला आहे आणि तो सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर वर दिसत आहे. लसावीचे दोन व्हिडिओ आहेत, तुम्हाला एखादा ड डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल आणि एक स्क्रीनवर दिसेल, तर तुम्ही ते दोन्ही व्हिडिओ पाहून घ्या. धन्यवाद.